एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, तर हा प्लॉट आहे आणि पाऊल पण बघा किती टाकतोय. अजून इथं सेटिंग आहे बरं का, अजून हे बघा एवढं होऊन पण खाली सेटिंग आहे, ते आपण खालचं घेत नाही. तर पाऊल बघा प्रॉपर टाकतोय, पाऊल किती आहेत. आता इथून पुढे सुरुवात करतोय का, चिटकून टाकतोय. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. तर शेतकरी मित्रांनो सतरा पाऊल आहेत साधारण, सतरा फूट पण असू शकतं आणि पंधरा फूट पण, आणि एवढी फळांची संख्या आहे. तर तुम्ही बघू शकता हा प्लॉट नितीन नरळे सरपंच लक्ष्मीनगर यांचा हा प्लॉट आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या प्लॉटवरती नर्सरी पासून म्हणजे आपल्या ऑफिस पासून साधारण अर्धा किलोमीटर वरती प्लॉट आहे. तर मी आज पहिल्यांदाच आलोय प्लॉटवरती व्हिजिटला, म्हणजे अजून एकदा पण प्लॉटला व्हिजिटला आलो नाही. तर शेतकरी मित्रांचं बऱ्याच जणांचं प्रश्न राहतो की फक्त फोटो आणि व्हिडिओवरती मोबाईलवरती किंवा ऑनलाईन शेड्यूल घेते किंवा ऑफलाईनसाठी शेड्यूलसाठी फोटो घेऊन येते शेतकरी, तर ते तसं शेड्यूल योग्य मिळतं किंवा योग्य ट्रीटमेंट मिळतं का? तर शेतकरी मित्रांनो सांगायचा एकच उद्देश होता, ऐकू दंबर हा प्लॉट लावतानाच अगोदर सांगितलं होतं अर्धा किलोमीटरवर प्लॉट आहे पण मला येता येणार नाही ट्रीटमेंटला. तर आज पहिल्यांदा आलोय. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता खरबुजाचा प्लॉट असा हा एकाच एक प्लॉट आहेत महाराष्ट्रामध्ये, तर त्याच ह्याच्यातला एक हा म्हणजे क्वालिटीचा प्लॉट आहे, बघू शकता. आणि शेतकरी मित्रांची ती शंका राहिली की ऑनलाईन शेड्यूल किंवा ऑफलाईन शेड्यूल फोटोवरती किंवा व्हिडिओवरती शक्य आहे का, तर ते हे शक्य आहे बघा. तर हा लक्ष्मीनगर तालुका सांगोला हा महूद लोटेवाडी या रोडवरतीचा हा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकताय प्लॉटला एवढं भयान असं सेटिंग झालेलं, दगड पल्ल्यासारखं सेटिंग आहे. आणि फळाची साईज पण बघू शकता, प्रत्येक वेळी प्रत्येक फळाला हे आलेलं आहे, जाळी पण आलेली आहे. आणि ह्याचं एक कटिंग झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, या प्लॉटचं एक पहिलं सुरुवातीला कटिंग झालेलं आहे. तर महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे जेवढे खरबुजाचे प्लॉट आहेत त्यातला ऐंशी टक्के खरबूज हे आपल्या ट्रीटमेंट खाली आहे आता सध्या. तर तुम्ही अगदी दोन बोरिवलीला जाऊ शकता किंवा खाली तुम्ही कुर्डुवाडीपर्यंत जाऊ शकता. तर तिथं पण प्लॉट आहे. दोन बोरिवलीला एका गावात म्हणजे तिथं साधारण तर दोन बोरिवलीतला प्लॉट आहे प्लॉट आहे तिथे एकाच गावामध्ये अडीचशे एकर साधारण खरबूज आहे. तिथं पण कोणाला जाऊन बघायचे असतील तर प्लॉट बघू शकता. तुम्ही पिंपळखुट्ट्याला जाऊन बघू शकता, कुर्डवाडीत जाऊन बघू शकता किंवा सांगोलमध्ये किंवा सांगोलच्या आसपास एरियामध्ये किंवा जिथं जाईल महाराष्ट्रामध्ये तिथं खरबूज बघितलं की तुम्ही ओळखायचं. एवढं मोठं भयान प्रमाणाचं सेटिंग आणि झाडावरची म्हणजे वेलीवरची काळोखी समजली की तुम्ही समजायचं की बजबळकर टेक्नॉलॉजी. आणि एक आपला फंडा आहे की जिथं जास्त सेटिंग तिथं बजबळकर टेक्नॉलॉजी असणारच. तर शेतकरी मित्रांनो, तर त्याचं हे फळ आहे आणि अर्धा किलोमीटरवरती असून सुद्धा या प्लॉटला व्हिजिट झाली नाही आणि ऑनलाईनवरती पूर्ण हा प्लॉट उभा केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा एवढाच उद्देश की तुम्हालाही बजबळकर टेक्निकचा वापर करायचा असेल, नवीन तंत्रज्ञानाने नवीन टेक्निक आहे त्याचा वापर करून तुमचंही उत्पन्न वाढवायचं असेल आणि तुम्हालाही आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क साधा. आमचा प संपर्क क्रमांक सत्त्याण्णव पासष्ट एकोणऐंशी सत्याहत्तर ब्याऐंशी या क्रमांकावरती फोटो व्हिडिओ पाठवून तुम्ही शेड्यूल मिळवू शकता. आम्ही कॉल शक्यतो रिसीव्ह करत नाही आणि व्हॉट्सअपला रिप्लाय जरा एक किंवा दोन दिवसांनी लेट मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना ह्या नियम अटीचं पालन करणं शक्य आहे त्यांनी आमचे ट्रीटमेंट घेऊ शकता आणि तुम्ही आर्थिक फायदा उठवू शकता. धन्यवाद.